आज कापूस बाजार भावात तुफान वाढ. दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. Cotton price today, kapus bajar bhav. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आजची सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी. कापूस बाजार भावात तुफान वाढीला सुरुवात झाली आहे आणि बाजारातील जाणकारांच्या मते येत्या दहा दिवसांत कापसाच्या दरात अजून वाढ होण्याची दाट शक्यता आहे. तर मी या संदर्भात डिसेंबर बारालाच याच चॅनलवर एक व्हिडिओ टाकला आहे, तोही तुम्ही बघू शकता. त्यामुळे मित्रांनो, आज कुठल्या बाजार समितीत कापसाला सर्वात जास्त भाव मिळतोय हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि दररोजचे कापूस बाजारभाव मोबाईलवरच पाहायचे असतील तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर सुरुवात करूया आजच्या कापूस बाजार अपडेटला. बाजार समिती भद्रावती, जिल्हा चंद्रपूर. आवक बाराशे तेरा क्विंटल. किमान दर सात हजार तीनशे रुपये, कमाल दर आठ हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे ऐंशी रुपये. बाजार समिती समुद्रपूर, जिल्हा वर्धा. आवक चौतीसशे त्रेचाळीस क्विंटल. किमान दर सात हजार रुपये, कमाल दर आठ हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. बाजार समिती वडवणी, जिल्हा बीड. आवक सहाशे छत्तीस क्विंटल. किमान दर सात हजार एकशे रुपये, कमाल दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे एकवीस रुपये. बाजार समिती हिंगणा, जिल्हा नागपूर. आवक दोनशे सत्तावीस क्विंटल. किमान दर सात हजार नऊशे एकतीस रुपये, कमाल दर आठ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे त्रेसष्ट रुपये. बाजार समिती हदगाव तामसा, जिल्हा नांदेड. आवक सहाशे नव्वद क्विंटल. किमान दर सात हजार एकशे रुपये, कमाल दर आठ हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये. बाजार समिती अकोला. आवक सातशे चार क्विंटल. किमान दर सात हजार आठशे नव्वद रुपये, कमाल दर आठ हजार एकशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. बाजार समिती बोरगाव मंजू, जिल्हा अकोला. आवक एकवीसशे सोळा क्विंटल. किमान दर सात हजार पाचशे तेरा रुपये, कमाल दर आठ हजार सहाशे रुपये.
सर्वसाधारण दर सात हजार सातशे अडतीस रुपये. बाजार समिती सेलू सिंधी, जिल्हा वर्धा. आवक पंधराशे पन्नास क्विंटल. किमान दर सात हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर आठ हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये. शेतकरी मित्रांनो, कापूस बाजारात सध्या तेजीचं वातावरण आहे. त्यामुळे कापूस विक्री करताना बाजारभाव नीट तपासूनच निर्णय घ्या. आजची माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक जरूर करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.